अगं ए ऐक ना, मला ना तुला काहीतरी बोलायचं आहे. मी अगं तुझ्यापासून खूप काही लपवलंय. मला चर्चा करायची आहे तुझ्याशी.
असं काय लपवलं होतं माझ्यापासून? पटकन बोला, टाइमपास करू नका.
<laughs> अगं तुला काय सांगू आणि कसं सांगू, तुझी मैत्रीण दुर्पा, तिच्याबरोबर दोन वर्षापासून माझं लफडं आहे ग.
बर, असं आहे का?
तुला अंधारात ठेवणं मला खरंच पटत नाही ग, म्हणून मला असं वाटलं की तुला फडदिशी सांगून टाकावं.
दोन वर्ष म्हणजे तुम्हाला पारदेशी वाटतंय का? <laughs> अहो, हे मला दोन वर्षापासूनच माहिती आहे. ती माझी मैत्रीणच आहे, तिच्यासोबत मी पैज लावली होती की माझा नवरा माझ्यापासून काहीही लपवत नाही, तो मला सगळं येऊन सांगणार म्हणून. आणि त्याचवर तुम्ही दोन वर्ष लावलेत. अहो काय तुम्ही, थांबा मी तिला आता लगेच फोन करते. हा हॅलो धुरपा, काय का मी तुला पैज लावली होती ना दोन वर्षापूर्वी? अगं दोन वर्ष का दहा वर्ष होऊ देत, पण माझा नवरा माझ्यापासून काही लपवणार नाही. दहा वर्षाने का होईना, पंधरा वर्षाने का होईना, तो मला सांगणारच. बघ त्यांनी आज मला सांगितलं. हा अहो अहो स्वतःची काळजी घ्या हो. आणि वेळच्या वेळेला संध्याकाळचं सकाळचं पाणी पाणी भरत जा हो. स- वेळेला पाणी आ आ
अगं तू अशी मला सोडून जाऊ नको. अगं असं काय करते तू?
आ आणि ते शे आणि ते शेजारणीला अजिबात भाजी बिजी काही देऊ नका हो, मागायला इथे सारखी तोंड तोंड उचलून.
अगं नाही नाही नाही, मी काय देत नाही कोणाला. आणि अगं अशी काय करते तू?
आणि पोरांची आणि आणि पोरां पोरांची काळजी घ्या. हा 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 चालेल.
पोचली वाटत.
हॅलो हॅलो, हा हॅलो हॅलो साहेब, अहो मिस्टर किरण कारंडे आहेत ना तुमच्याकडे जॉबला ना? अहो ते आता आठ दिवस कामाला नाही येणार हो. अहो त्यांची तब्येत खूप खराब आहे, आम्हाला गोव्याला जावं लागणार आहे पटकनच.
अगं गोव्याला नाही, गावाला जायचं आहे.
Sorry sorry, hello hello sir, sorry sir, गोव्याला नाही हो, आम्हाला गावाला जावं लागेल हो, अर्जंट आहे खूप. हो हो, म्हणजे आठ दिवस ते कामाला नाही येणार. हा हा. अरे हे काय आहे हो, मध्ये मध्ये सारखं येत आहे?
अगं हे सेटिंग आहे.
फोनची सेटिंग आहे. अहो पण तुमची लहानपणापासून एक बी सेटिंग नाही. काय नशीब आहे तुमचं.
हॅलो.
ओ ऐका ना, जर तुम्ही ही लाईन वाचून दाखवलीत ना तर मी तुम्हाला हजार रुपये देईन.
तू काय मला एवढा अडाणी समजते का ग? दे इकडं. मी तुझ्या बहिणीवर लाईन मारतो आणि हे तुझ्या पप्पाला देखील नाही माहीत. दे हजार रुपये, चल.
नाही, थांबा ना जरा.
मी तुझ्या बहिणीवर लाईन मारतो आणि हे तुझ्या पप्पाला देखील नाही माहीत.
आता हे ना माझ्या पप्पाला पाठवीन मी. आताच्या आता पाच हजार रुपये काढा, लगेच काढा पाच हजार रुपये. पाठवू का घरी? पाठवू?
अगं ये, ऐकते का? अगं भूक लागली जोरात ग, काहीतरी दे ना पटकन यार, काहीतरी जेवायला दे.
अहो अहो जेवायला काहीच नाहीये घरात, काय देऊ तुम्हाला?
अगं चटर बटर असेल तरी चालेल मला, हलकं फुलकं काही दे ग.
अहो चटरपटर तर नाहीये, पण कालचा डोसा आणि टमाटो केचप आहे, ते खाता का?
आण आण आण, काय कालचं तर कालचं, त्याला काय नाही होत. आण आण, भूक लागली का पटपट. हा
हे घ्या, आणि ते सॉस मध्ये काय उरले सुरले का बघा, आणि पिळून पिळून काढून घ्या आणि खाऊन टाका.
हे हे प्रभु, हे प्रभु, हे हरिनाम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गलाव में पानी आ गया।
हा, आता थोडं बरं वाटलं. हा हॅलो, बोल.
अरे, तुला तुझ्या मुलीच्या इकडचे बघायला येत आहेत.
बघितलंस का, ऐकलंस का? ऐक जरा.
काय ऐकू? काम करा. काय असतं काय हो तुमचं कामामध्ये? फोन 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 मित्रांचा कशाला उचलता फोन? काम करा.
राहू दे राहू दे तुझा मोठेपणा. अगं एका सोनारालाच फक्त हिऱ्याची परख असते, लक्षात ठेव ही गोष्ट, तुला नाही कळणार ते.
उगा तुमची नाटकं राहू द्या, काम करा पुढं. सोनाराची मन नजर पडते हिऱ्यावर. सोनं झालंय महाग, काय सोनाराची नजर पडत नाही तुमच्यावर. सोनार जाईल पाठ फिरवून. काम करा पुढं पटा पटा पटा.
अगं जाऊ दे, तुला नाही समजणार. तुला माझी किंमत कधी समजेल?
जेव्हा तसं काहीतरी महत्वाचं घडेल ना, उद्या किंवा परवा घडणार आहे आता महत्वाचं, आणि ते घडलं ना की मग तुला समजेल की माझ्या हातातून हिरा गेला, एक तेज आणि अ, च- चमचमता हिरा गेला आता माझ्या हातातून, असं तुला तेव्हा समजेल, लक्षात ठेव. आणि ही मी बोलतोय हे खरं होतं का नाही बघ तू.
बाद झालं, बाद झालं तुमचं, बाद झालं. बघू ते फोनच लावून बघते त्या कोण आहे ते आणि कोणत्या मुलीच्या घरचे तुम्हाला बघायला येणार आहेत ना ते मी स्वतः चौकशी करते ना. हॅलो, हा हॅलो भाऊजी, कोणत्या मुलीच्या घरचे यांना बघायला येणार आहे तो?
वहिनी, काल आम्ही दोघ जण लग्नाला गेलो होतो ना, तर तुमच्याकडनं काय लपवायचं?
हा हा मग
अहो त्या लग्नामध्ये काय झालं माहितीये का, ह्यानं एका पुरीवर डोळा ठेवला होता आणि त्या पुरीचा भाव आणि बाप दोघ जण आज घरी येणार आहेत.
अच्छा असं आहे का? बरं बरं, येऊ दे येऊ दे त्यांना, येऊ द्या येऊ द्या, त्यांच्यासाठी मी तयारच ठेवते इथं सगळं सामान.
त्याला
काय सांगू नका पण माझ्याबद्दल बरं का,
नाही नाही, मी सांगत नाही, मी त्यांना अजिबात काही सांगत नाही. अं, खातिरदारी चांगली करू दे ह्यांची, ठीक आहे चालेल.
अहो,
माझ्या डोक्याला ताप नको हो उगाच वहिनी.
यांचा पाहुणचार चांगला केल्याशिवाय पण अं, त्यांना समजणार नाही. करू द्या, ते पण खूप आतुरतेने वाट बघतात मुलीच्या इकडचे. हा येऊ दे येऊ द्या, त्यांना आपला ऍड्रेस दिले ना बरोबर?
हो, त्यानं कालच मला ऍड्रेस मागितला होता.
हम्म, हम्म. नाही त्याशिवाय त्यांना समजणार नाही हो.
तर ते
ल- लोकांच्या लग्नात जाऊन कसं डोळ ठेवायचं ना समजेल समजेल त्यांना. येऊ द्या येऊ द्या, अं, ते खूपच आतुरतेने वाट बघतायत आणि ते म्हणतायत ना मुलीच्या इकडचे. हा ठीक आहे, येऊ द्या येऊ द्या. ऍड्रेस बरोबर दिलाय ना पक्का? हा हा आम्ही वाट बघते.
हो हो दिलाय दिलाय.
हा ठीक आहे, हा thank you भाऊजी.
<laughs> ऐकलंस ना आता तू? अगं माझ्याबद्दल चांगलंच बोलला असणार माझा मित्र काहीतरी.
अहो कुठे निघाला? बाहेर लय गारठाय, ही स्वेटर घेऊन जावा.
अगं त्या गारट्याचं काय घेऊन बसली तू येड्यागत? अगं एक क्वार्टर घेतली ना, गारटा फिनिश.
धारा हे स्वेटर घेऊन जा. एवढा गारवा लागतोय तरी ह्यांच्या फाजीलपणा काही जात नाही.
मॅडम, आजचं जेवणाचं कसं काय, बरं वाटलं का?
हा कशाचं काय जेवण, त्याच्यात जरा मीठ आणि तिखट लयच कमी होतं, तर काही जेवणच बनवायला येत नाही.
आणि घरी रोज मी असा बोलतो, त्या टायमाला तुझं तोंड कसं असतं? आता हे काय नवीन ग?
आज आपण ना एक नवीन गेम खेळायचा. ही मेणबत्ती ना जोपर्यंत विझत नाही तोपर्यंत ना मी तुमचं ऐकणार, ऐका नाही? आणि जेव्हा मेणबत्ती विझेल तेव्हा तुम्ही माझं ऐकायचं, ठीक आहे?
काय म्हणते मी, जोपर्यंत मेणबत्ती विझत नाही तोपर्यंत मी तुमचं ऐकणार आणि जेव्हा विझेल तेव्हा तुम्ही माझं ऐकायचं, ठीक आहे?
आज मजा येणार आहे बघ तुझ आता. सगळी कामं करून घेतो हिच्याकडं.
चला पटकन उठा, सगळी घरातली कामं करायची, पटकन उठा.
हॅलो.